नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Amogh Channel वर. आजचा दिवस खूप खास आहे, कारण शनि आणि शुक्र हे एकमेकांच्या समोर येत आहेत आणि प्रतियुती योग तयार करणार आहेत. हा योग काही राशींना आर्थिक लाभ, संधी आणि प्रगती देतो. चला पाहूया तुमच्या राशीसाठी आज काय राहणार आहे. मेष, निर्णय क्षमता चांगली राहील, कामात प्रगतीचे योग आहेत. प्रेमसंबंधात संवाद ठेवा, अन्यथा मतभेद वाढू शकतात. वृषभ, धनवृद्धी होईल, मित्रांसोबत प्रवासाचे योग, खर्चावर नियंत्रण ठेवा आणि वाहन वापरात सावधगिरी बाळगा. मिथुन, व्यवसायात फायदा मिळेल, नवीन ओळखी वाढतील, मार्केटमध्ये घाई टाळा. कर्क, मेहनतीमुळे ओळख वाढेल, अनोळखी लोकांपासून अंतर ठेवा, खर्चावर नियंत्रण ठेवा. सिंह, अपूर्ण कामे पूर्ण होतील, जीवनसाथीचा सन्मान करा, सामाजिक कार्यक्रमात सहभाग घ्या, व्यवसायात चढ उतार संभवतात. कन्या, कौशल्यात सुधारणा होईल, इच्छा पूर्ण होतील, मुलांची थोडे मतभेद संभवतात, नोकरीच्या तयारीत असणाऱ्यांना शुभवार्ता मिळेल. तुला, दिवस शांत आणि स्थिर, जुनी समस्या सुटेल, विद्यार्थ्यांना नवीन शिकण्याची प्रेरणा मिळेल. वृश्चिक, कामात बदल फायदेशीर ठरतील, पार्टनरशिपमध्ये विचारपूर्वक पाऊल टाका, घरात नवीन वस्तू येतील. धनु, कामकाजात प्रगती, प्रवासाचे योग, पालकांचा आशीर्वाद लाभेल. मकर, शत्रूंवर लक्ष ठेवा, प्रॉपर्टी व्यवहारात सावधगिरी बाळगा. कुंभ, अपूर्ण कामे पूर्ण होतील, मेहनतीला फळ मिळेल, मुलांकडून आनंददायक बातमी मिळेल. मीन, नवीन व्यवसायासाठी शुभ दिवस, भावंडांचा साथ लाभेल, भाग्य तुमच्या बाजूने राहील. मित्रांनो, आजचा दिवस विशेष ग्रहयोगाने भरलेला आहे. सकारात्मक रहा, संयम ठेवा आणि आत्मविश्वासाने पुढे चला. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये Amogh Channel वर. धन्यवाद.